नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वरती आणि ही एकदम इम्पॉर्टंट अशी सिरीज आपण सुरू करतोय, परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काय करतोय, प्रत्येक एका व्हिडिओमध्ये एक गुणधर्म आपण घेणार भूमितीचा गणित भाग 2चा आणि त्या गुणधर्मावर विचारला जाणारा एक प्रश्न, म्हणजे तुमचा गुणधर्म आणि एक प्रश्न याची तयारी चांगली होईल. आणि या सिरीजमध्ये जितकी गणित होतील आपले बोर्डाचे पेपर येईपर्यंत तेवढी जरी गणित केली तरी तुम्हाला चांगले मार्क आरामात मिळतील. ज्या विद्यार्थ्यांचा काहीच अभ्यास झाला नाहीये त्यांनी ही सिरीज जर का पूर्ण बघितली तर त्याचा अभ्यास नक्कीच चांगला होईल. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करतो मित्रांनो, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात पटकन पुढे. तर बघा, आजचा एक गुणधर्म जो आहे तो आहे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. मित्रांनो, गुणधर्म समजून घ्या. दोन त्रिकोण असतील माझ्याकडे, बघा दोन त्रिकोण, कुठलेही दोन त्रिकोण बघा माझ्याकडे, समजा हा एक त्रिकोण आहे, याचं नाव आहे ए बी आणि सी, आणि दुसरा एक त्रिकोण आहे, त्या त्रिकोणाचं नाव मी देतो पी क्यू आणि आर. एक आहे त्रिकोण एबीसी आणि दुसरा आहे त्रिकोण PQR. बघा आता या दोन त्रिकोणांचा पाया आणि उंची एवढं लक्षात घ्या. पाया काय आणि उंची काय, गुणधर्म काय असतो, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. म्हणजे काय बघा, हे सगळं समजून घेण्याच्या अगोदर हा जो पहिला त्रिकोण आहे एबीसी, याचा पाया काय बीसी आणि उंची काय एडी. ओके, हा दुसरा त्रिकोण PQR, त्याचा पाया QR आणि उंची PQ. आता यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर एरिया ऑफ त्रिकोण ABC भागिले एरिया ऑफ त्रिकोण PQR. मित्रांनो बघा, हे जे गुणोत्तर आहे ना क्षेत्रफळांचं, ते काय असतं, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. तुमच्याकडे कुठलेही दोन त्रिकोण दिले जातील आणि त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे काय असतं, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची लिहायचं. आता ABC चा पाया काय BC गुणिले उंची काय AD, मग BC गुणिले AD भागिले आता हा PQR चा पाया काय QR आणि गुणिले त्याची उंची काय बाबा PQ. काय आलं बाबा, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. तर हा गुणधर्म खूप महत्वाचा आहे मित्रांनो, प्रत्येक गुणधर्म आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. त्याच्यातला हा पहिला गुणधर्म आपल्या पुस्तकामध्ये हा पहिला गुणधर्म आहे, तो समजून घेतला पाहिजे. प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गुणधर्म, एक गणित येणार आहे. आता याच्यावर आधारित गणित कसं विचारलं जाऊ शकतं बघा. हे काय म्हणतील, आता हे दोन त्रिकोण आहे, या दोन त्रिकोणामध्ये BC बरोबर 8 दिलं जाईल आणि AD बरोबर 6 दिलं जाईल, QR बरोबर तुम्हाला दिलं जातील 9 आणि PQ बरोबर तुम्हाला समजा 12 दिलं जातील. मग आता या सगळ्या माहितीवरून आपल्याला या दोन त्रिकोणांचे क्षेत्रफळ काढायचंय, क्षेत्रफळाचे गुणोत्तर काढायचे. मग आता आपलं काय येईल बाबा उत्तर, या किमती दिल्या असतील तर बघा, BC गुणिले AD, BC 8 AD 6, 8 गुणिले 6 भागिले QR गुणिले PQ, QR 9 PQ 12, 9 गुणिले 12. आता बघा या ठिकाणी भाग जाऊ शकतो. कसा भाग जाईल इथे दोघांना बघा, 3 दुने 6, 3 त्रिक 9, बरोबर. 8 आणि 12 बघा 4 दुने 8, 4 त्रिक 12. मग आता माझ्याकडे काय उत्तर येईल बघा, बरोबर वर काय 2 गुणिले 2, 2 गुणिले 2 आणि खाली काय 3 गुणिले 3, 3 गुणिले 3, बे दोने 4, 3 त्रिक 9, गुणोत्तर किती आलं 4 9. तर अशा प्रकारे एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो आपल्याला या गुणोत्तरावर आधारित. तर आपण आणखी एक प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी याचा जर स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पण पुढच्या प्रश्नाकडे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं नवीन आहेत, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता जाऊयात पुढे. बघा हा प्रश्न बघा, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. सराव संच 1.1 मधला पहिला प्रश्न. हा बघण्याच्या अगोदर तुम्हाला एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो मित्रांनो. तुम्हाला जर गणित विषय अवघड जात असेल तर काय करायचं, गणित विषय अवघड जात असेल तर काळजी करू नका. आपण आपलं एक ऍप आहे, ऍपवर तुमच्यासाठी गणित विषयाचा एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे. ओके, त्या कोर्समध्ये काय केलेलं आहे, गणित भाग 1 आणि 2च्या आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर त्या कोर्समध्ये चर्चा केली. तो कोर्स जर का तुम्ही केला तर तुम्हाला गणितात चांगले मार्क मिळतील आणि तो कोर्स तुम्हाला आपल्या ऍपवरती बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर आठवड्यातून 3 दिवस त्या ऍपवरती आपण लाईव्ह येत असतो. आज पण लाईव्ह असणार आहे त्या ऍपवरती, त्याच्यामुळे तुम्ही त्या ऍपवरती या आणि तो कोर्स परचेस करा. आठवड्यातून 3 लाईव्ह लेक्चर पण बघायला मिळतील आणि त्या कोर्समधल्या व्हिडिओ सुद्धा अपलोडेड तुम्हाला बघायला मिळतील आणि चांगले मार्क मिळतील. हा कोर्स फक्त 49 रुपये, 49 रुपये प्रत्येक महिन्याला फक्त तुम्हाला भरायचे, फक्त 49 रुपये. 49 रुपयामध्ये मोबाईलचा रिचार्ज पण येत नाही, पण हा कोर्स मिळतो. आता बघा हा प्रश्न बघा काय, एका त्रिकोणाचा पाया 9 आणि उंची 5 आहे, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10 आणि उंची 6 आहे. बघा एका त्रिकोणाचा पाया आणि उंची दिले आणि दुसऱ्या त्रिकोणाचा पण पाया आणि उंची दिले, तर यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढायचंय. काळजी करायची नाही, लिहायचं एका त्रिकोणाचा पाया, आपण काय म्हणायचं, एका त्रिकोणाचा पाया, एका त्रिकोणाचा पाया म्हणजे बेस B1 व उंची H1 मानू, H1 मानू. एका त्रिकोणाचा पाया B1 आणि उंची H1. आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या त्रिकोणाचा पाया, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया, त्रिकोणाचा पाया, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया B2 व उंची H2 मानू. ओके, व उंची H2 मानू. एका त्रिकोणाचा पाया B1 H1, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया B2 H2. बघा एका त्रिकोणाचा पाया B1 आणि उंची H1, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया B2 आणि उंची H2. आता मला एका त्रिकोणाचा पाया म्हणजे B1 बरोबर 9 सेमी आहे, 9 सेमी किमी काय असेल, आणि उंची म्हणजे H1 बरोबर मला 5 दिले, बरोबर. B1 बरोबर 9, H1 बरोबर 5. दुसऱ्या त्रिकोणाचा पाया म्हणजे B2, तो किती दिलाय? 10 दिलाय. आणि दुसऱ्या त्रिकोणाची उंची म्हणजे H2, ती आपल्याला दिली 6. आता या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर आपल्याला काढायचंय, बरोबर. आता या त्रिकोणाचं क्षेत्रफळ म्हणजे एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ A1 आणि दुसऱ्याचं A2 म्हणून. आता दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे काय? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. काय? पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची, एवढंच येतं. मग मला सांगा A1 चा पाया B1 गुणिले उंची H1 भागिले A2 चा पाया B2 गुणिले उंची H2. इथं लिहायचं दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. इथं लिहायचं दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर, क्षेत्रफळांचे गुणोत्तर, फळांचे गुणोत्तर, ओके, गुणोत्तर, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर. आता B1 गुणिले H1, B1 9, H1 माझ्याकडे 5 आहे, 9 गुणिले 5. B2 माझ्याकडे 10, H2 6 आहे, 10 गुणिले 6, 9 5 45 भागिले 10 सक 60, 60 आणि 45 15च्या पाड्यात येतात बघा, 15 त्रिक 45, 15 चौक 60, म्हणजे किती आलं बाबा? 3 4 आलं. तर अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता येऊ शकतो आणि या प्रकारचा प्रश्न 1 ते 2 मार्काला बोर्डाच्या परीक्षेला येत असतो. तर मित्रांनो, या छोट्याशा 7 ते 8 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्वाचा गुणधर्म बघितला आणि एक इम्पॉर्टंट गणित बघितलं. तर अशा प्रकारची ही सिरीज आहे. या सिरीजमध्ये आपल्याला आणखी बरेचसे गुणधर्म आणि बरीचशी गणितं शिकायला मिळणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये एक नवीन कन्सेप्ट येईल आणि त्याच कन्सेप्टवर आधारित, त्या सूत्रावर आधारित, त्या गुणधर्मावर आधारित एक एक गणित येईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.